नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे दीप अमावस्याची कहाणी. थेट आपण कहाणीला सुरुवात करूयात. तशा तर दीप अमावस्येच्या दोन कहाण्या आहेत, त्यापैकी आपण पहिली कहाणी ऐकूयात. दिवाची दिव्याची आवस या दिवसाची एक कहाणी ही प्रचलित आहे. काही ठिकाणी दीपपूजनावेळी हे वाचण्याची ही ही कहाणी वाचण्याची प्रथा आहे. आटपाट नगर होते, तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातले स पदार्थ स्वतः खाल्ले आणि उंदरावरती आळ घातला. आपल्या व आपल्यावरचा प्र प्रमाद टाळला. इकडे उंदरा उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्व उंदरांनी विचार केला. त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिले. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्या आणि दिव्यांच्या अवसेने अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. आणि पुढे दीप अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथे त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धरून झाडावर येऊन बसले ब बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करीत आहेत. कोणाच्या घरी जेवायस काय केले काय केलं होतं, कशी पूजा कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो, काय सांगू? यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यांमध्ये मुख्य दिवा असायचो. माझा थाटमाट जास्त व्हायचा. यंदा अशा अशा विपत्तीचे दिवस काढावे लागत लागत आहे. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दि दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो, काय सांगू? मी ह्या ह्या गावाच्या राजाच्या घरचा दिवा आहे. त्याची सून त्या त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातलं पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवरती आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासूदिरांनी हिची निंदा केली. घरातून तिला हाकलून दिलं आणि म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का काय म्हणून चौकशी केली. तिला मेना मेना पाठवून घरी आणली आणि झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुम्हा तुम्हा आम्हा तुमचा आमचा टळो. या दिव्याचा आशीर्वाद सतत पाठीशी असावा, हाच हाच यातील संदेश. ही होती दीप अमावस्येची पहिली कथा. आता काही भागांमध्ये जी दुसरी कथा प्रचलित आहे ती आपण ऐकूयात. तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुलं होती. लहानपणीच दोघांनी असे ठरविले की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलाला द्याव्या. पुढे गौरीला तीन मुली झाल्या आणि विनीतला तीन मुले झाली. त्या गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव होते सगुणा. तर गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती. परंतु विनीतचे दैव फिरल्याने तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून तिने ती वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची लग्न श्रीमंताच्या घरात केली. नंतर सगुणेचा विचार करून करू लागली. गौ गौरीने भावाला दिलेले वचन मोडले. ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरविले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबातच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगर नगरचा राजा स्नानासाठी गेला असता त्यांची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्य खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे तर माग असे सांगितले. सगुणेने सांग मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने तसे केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राजा राज्यात कोणा कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले आणि येणाऱ्या सव सव्वाशे बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अलक्ष्मी घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणाच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरातून धन घरात धनधान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगि दुसरी कथा सांगितली जाते. तर अशा होत्या दीप अमावस्येच्या दोन्ही वेगवेगळ्या भागातील प्रचलित कथा. तर तुम्हाला ह्या कथा कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन आध्यात्मिक माहिती माहितीसह. धन्यवाद.